नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड विधानसभा मतदारसंघात दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांना वाढता पाठिंबा. चंदगड विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणारे दौलत अथर्व कारखान्याचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी मतदारसंघातील गावांच्या मध्ये भेटीगाठी घेत प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसतंय. पायाला भिंगरी बांधत चंदगड विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात आपण कसं भेट देऊ यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. दौलत साखर कारखाना चालवायला घेत तो यशस्वीरित्या चालवला. त्याचबरोबर शेतकरी, कामगार तोडणी ओढणी, वाहतूकदार यांची देणी वेळेत देत त्यांनी आपली एक वेगळी ओळख निर्माण केल्याचं चित्र दिसतंय. प्रारंभी राजकारणापासून आपण लांब राहणार असल्याचं सांगणारे खोराटे यांनी थेट चंदगड विधानसभा लढवण्याचं जाहीर केल्यानं मतदारसंघातील सर्वांचीच तारांबळ उडाली आहे. वास्तविक पाहता विधानसभा मतदारसंघातील मतदारांना मानसिंग खोराटे यांच्या रूपानं एक सक्षम पर्याय मिळालाय. सद्यस्थितीत मतदारसंघातून त्यांना पाठिंबा देण्याचा जोर वाढलाय. काही जण आपण अपक्ष की कोणत्या पक्षाचं तिकीट घेणार याची देखील विचारणा करतायत. आमच्या पक्षाचं तिकीट घेतलं तर आम्ही जोमाने कामाला लागू असं सांगत आपणास आमदार करू असं सांगत आपण अपक्ष निवडणूक लढवलात तर वेळ व परिस्थिती पाहून आपणास मदत करू असं देखील काही पक्षांचे प्रमुख कार्यकर्ते आपणास सांगत असल्याचं खोराटे यांनी सी एल माझाशी बोलताना सांगितलंय. दौलत अथर्वच्या माध्यमातून मानसिंग खोराटे यांचं नाव व त्यांची प्रतिमा मतदारसंघातील प्रत्येक गावात लागलेल्या डिजिटल बोर्डमुळे समजली आहे. पण त्याच मानसिंग खोराटे यांना प्रत्यक्ष पाहायचं आहे, त्यामुळे त्यांनी आपल्या गावाला भेट द्यावी, आपल्याशी चर्चा करावी अशी इच्छा व्यक्त होताना दिसते. मतदारसंघातील बऱ्याच छोट्या मोठ्या संघटना, त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने देखील दिलेल्या पाठिंब्यामुळे सध्या खोराटे यांच्या नावाचं वारं जोरात वाहू लागलंय. एक यशस्वी उद्योजक व आगामी काळात या मतदारसंघात नवीन उद्योग आणून तरुणांच्या हाताला काम देणार असल्याचा जाहीरनामा प्रसिद्ध केल्यामुळं त्यांना भेटण्यासाठी तरुण वर्गाचा वाढता प्रतिसाद आहे. मतदारसंघाची सध्याची स्थिती पाहता सर्वच इच्छुक उमेदवार आपापल्या पद्धतीनं गावोगावी भेटीगाठी करतायत. आपणच चंदगड विधानसभा मतदारसंघाचा कसा विकास करू हे पटवून देत आहेत. एकंदरीत सर्व परिस्थिती पाहता अल्पकाळात दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी चंदगड विधानसभा मतदारसंघात आपला एक वेगळा ठसा निर्माण केल्याची चर्चा मतदारसंघातील गावोगावी होताना दिसते.